सांगली जिल्हा मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या अध्यक्षपदी जतचे माननीय बाबासाहेब जानकर यांची अभिनंदनीय निवड. कवठेमहांकाळ येथे केला जंगी सत्कार. कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे सांगली जिल्हा मागासवर्गीय शिक्षक संघटनेची बैठक संपन्न झाली. या बैठकीत सांगली जिल्हा मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या अध्यक्षपदी जतचे प्राथमिक शिक्षक माननीय बाबासाहेब जानकर यांची अभिनंदनीय निवड करण्यात आली. यावेळी राज्याचे उपाध्यक्ष माननीय संतोष काटे, पुणे विभागीय सचिव प्रल्हाद होवाळे, राज्य महिला प्रतिनिधी अजंता लोंढे, जिल्हा पश्चिम उपाध्यक्ष किशोर भंडारे, जिल्हा सरचिटणीस विजय कुरणे, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष साधू पांढरे, कार्याध्यक्ष अनिल हंकारे, जत तालुका अध्यक्ष देशमुख रोडे, मिरज तालुका अध्यक्ष सुरेश कांबळे, शाखा सल्लागार सुभाष वड, प्रसिद्धी प्रमुख राजू आटपाडकर, जत शाखा सल्लागार प्रभाकर कोकरे, प्रोट्रॉन जिल्हाध्यक्ष संजय साबळे, संघटना नेते शिवाजीराव वाघमारे, मार्गदर्शक चंद्रकांत सातपुते, उच्चस्तरीय पार्लमेंटरी सदस्य दिलीप हिंदुस्तानी, जत BRCचे सुरेंद्र सरनाईक यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जत येथील माननीय बाबासाहेब जानकर यांची सांगली जिल्हा मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या अध्यक्षपदी अभिनंदनीय निवड झाली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.